आहे. कवी, प्रत्येक कवीची दिनचर्या आहे. ती कविता दिनचर्या अशी आहे की सकाळ होते, चिमण्या मला उठवतात आणि सकाळची खिडकी उघडून देतात. सकाळी चिमण्या मला उठवतात आणि सकाळची खिडकी उघडून देतात. बायको हातात चहाचा कप ठेवते आणि परगावात जाणाऱ्या होडीत बसवते. वडील थंड तळव्यानं, मुलं थंड तळव्यानं बाय करत शाळेत निघतात आणि फेकून देतात मला इसाबच्या हिरव्यागार जंगलात चेंडूसारखी. मुलं फेकून देतात मला इसाबच्या हिरव्यागार जंगलात ते चेंडूसारखी. आणि वडील अगम्य स्वरातलं वर्तमानपत्र वाचत असतात. तेव्हा मी बसस्टॉपवर जाऊन पोचतो. दुपारचं कोळी उन्हे विणतो, आठवणी अडकतात त्यात आणि चिमण्या बनून गातच राहतात दुपारभर, गातच राहतात दुपारभर. संध्याकाळचा जांभळ्या जर्सीतला सूर्य कॉलरला धरून मला नाक्यावर नेतो. काय कवीची अवस्था असते बघा की संध्याकाळचा जांभळ्या जर्सीतला सूर्य कॉलरला धरून मला नाक्यावर नेतो. मी समुद्रावर जाऊन बसतो जेव्हा गर्दी वाळू बनून पसरलेली असते समुद्रावर, जेव्हा गर्दी वाळू बनून पसरलेली असते समुद्रावर. आणि रात्री आकाश बडबडायचं थांबलं, रात्री आकाश बडबडायचं थांबलं की आईच्या हातातून बोट निसटलेल्या शाळकरी मुलासारखा मी काळोखाचं दप्तर घेऊन परततो घरी. मी काळोखाचं दप्तर घेऊन परततो घरी. ठीक आहे.